काय पुढे जुनार तो बाया.
बसलं सगळं एवढा मांडल काय मरज नसतो माया.
सकला बचाल सोन कच बाय कानमिनी कच बोलते.
बसलं सकाळ जण का मेरे बाय कान मेने कसं बोलते.
ए कानमिनी कानमिनी कच बोलते बाय कानमिनी कच बोलते.
हे कान मेने कान मेने कसं बोलते बाय कान मेने कसं बोलते.
कसबाच्या बायच्या गग्रवतील काय कसबाच्या नाव सुंदर.
हे गाजराच्या बायच्या घागरावाजाची काय गाजराच्या नाव सुंदर.
येना येना चौथर बाय ग हांडमध्ये वाहतो काय.
हा ये ना ये ना जर बाय मध्ये वाचतो काय.
ए दोहाती वाजली वाजवली पोका दोहाती वाजवी पोवा.
आ दोहाचे वाजवे वाजवे बोगाय दोहाचे वाजवे बोवा.
ए दक्षिणाचा वारा पूर्वेला गेला वाजतोय धूम धूम पोवा.
आ दक्षिणेचा वारा पूर्वेला गेला वाजतोय धुम धुम बोवा.
ए गोळ्याचा दांडो मोठा चतुर आहे त्या ती धूम धूम पोवा.
आ डवळ्याचा दांडू मोठा चतुर आहे दोहाचे धुम धुम बोवा.
ए पुढे मागे चाले रुमाल बांधून काय पाठीमागे एक सुंदर.
पुढे मागे चाले रुमाल बांधून काय पाठीमागे येतो सुंदर.
ए वाकडोले आकडोले एक सुंदर काय वाकडोले एक सुंदर.
हे वाकडोले वाकडोले सुंदर काय वाकडोले सुंदर.
ए डावरेपणाचा पिवळा पोलका माफ करे तो चालला.
अडावे मनाचा पिवळा बोल काय माफ करे चालला.
ए सांभाळ सांभाळ येतो आपली बाय तो आम्ही जातो मायरा घेता.
सांभाळ सांभाळ तो आपले बाय आम्ही जातो मायरा देसा.
ए मायराजाचे मायराजाचे माझ्या बापडीच्या गुण विसराचे.
मायराजाचे मायराजाचे माझ्या बापनीचा गुण विसरशे.
ए बारा महिन्यान येण माघारी तुला बारा महिन्यान येण माघारी.
हे बारा महिन्याने येन माघारे तुला बारा महिन्याने येन माघारे.
ए पदर कांद्याचे अंतरली घडी काय वरडेवला पाण्याचा विडा.
हा पदर कांद्याचे अंतरले गाडे काय वरडेला पाण्याचा विडा.
ए जायरा जाता घरे जायरा जाता रे जायरा जाता घरे जायरा जाता.
हे जायरा जाता घरी जायरा जाता रे जायरा जाता घरी जायरा जाता.
ए जागृती राहतो काले गोता रे जागृती राहतो काले गोता.
हे जागृत रायतो काय रे जाता रे जागृत रायतो काय रे जाता.
ए आला बाया रे राला उभा रे आला बाया रे राला उभा.
हे आला भय रे राला उभा रे आला भय रे उभा.
ए चापांचा देव मला धरी ग बाय ग, चापांचा देव मला धरी ग.
हे चापांचा देव मला वरी ग बाय ग, चापांचा देव मला वरी ग.
ए चौडा उडाल त्याला वरी ग बाय ग, चौडा उडाल त्याला वरी ग.
चौडा उडल त्याला वरी ग बाय ग, चौडा उडल त्याला वरी ग.
हे रामा भरतारा लक्ष्मण धीरा, रामा भरतारा लक्ष्मण धीरा.
हे राम भ्रतार लक्ष्मण धीरा, राम भ्रतार लक्ष्मण धीरा.
हे रामाच्या बावल्या येऊ दे बाय ग, रामाच्या बावल्या येऊ दे.
हे रामाच्या बावल्या येऊ दे बाय ग, रामाच्या बावल्या येऊ दे.
हे रामाच्या बावल्या येऊ दे बाय ग, रामाच्या बावल्या येऊ दे.
हे रामाच्या बावल्या येऊ दे बाय ग, रामाच्या बावल्या येऊ दे.
हे केराचा केराचा जमलो रे बाय पूजा बचन पण फोडीला, बाय पूजा बचन पण फोडीला.
हे गेलं गेलं नदरी वळ कुशाल जनपण फोडिले बो कुशाल जनपण फोडिले.
हे आला ओ रचुल मांडील का.
हे आला ओ सारा गोळा मांडल का.
हे दैवले दैवले तुझ्या मालावरे काय ग, ढोपरा धरून येतो नाचता.
हे देवल देवल तुझ्या मारा मारे काय ग, ढोपरा धरून येसू नाचता.
हे दैवले दैवले तुझ्या मालावरे काय ग, कमरा धरून येतो नाचता.
हे देवल देवल तुझ्या मारा मारे काय ग, कमरा धरून येसू नाचता.
हे दैवले दैवले तुझ्या मालावरे काय ग, बावल्या धरून येतो नाचता.
हे देवल देवल तुझ्या मारा मारे काय ग, बावल्या धरून येसू नाचता.
हे तुझा माझा चांगला पायाखाली येंगला, कापडाचा चोल खांद्यावरे.
हे तुझा माझा जंगला पायाकडे वेगळा कापडाचा करण्यावरी.
हे मोत्याचा पाळणा कोणतेला लावला, हितणार मायणार बापा.
हे मोत्याचा पाळणा कोंडीला लावला येचणार मायणार बाप.
हे तुझ्या माझ्या पाणगावर पडले ओझे, माझा माय बापा दोर राहिला.
हे तुझ्या माया पलंगावर पडले होते माझा माय बाप दूर राहिला.
हे मायणार बाप काय गावचा, येतू काय तू येतू आमुच्या घरी.
हे मायणार बाप काय गाव काय येसू काय तू येसू आमुचे घरी.
हे मायणार बाप काय गावचा, येतू काय तू येतू आमुच्या घरी.
मायणार बाप काय गाव काय येसू काय तू येसू आमुचे घरी.
सदबाय
तो मारे
चांग भलो.
होय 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 होय.
होय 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 होय.
जय माते की
ये
जय भवानी, जय भवानी. हर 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 हर.